नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्र हो, दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यासाठी शासनाने जर काही उपाय उपाययोजना केल्या तर दूध व्यवसायाला निश्चितच चांगले दिवस येऊ शकतात. शेतकरी काबड कष्ट करून आपल्या गाईचे ताजे दूध केवळ तीस ते पस्तीस रुपये लिटरप्रमाणे विकतो व ते दूध कंपन्या साठ ते सत्तर रुपयेप्रमाणे विकतात. मला हे म्हणायचे आहे की नफा कुणाचा आहे, दूध व्यावसायिक शेतकऱ्यांचा की कंपन्यांचा? मित्रांनो, विचार जर केला तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिवसांदिवस वाढलेला पशुखाद्याचा खर्च, जनावरांना चारा पाणी, जनावरांच्या गोठ्याचा खर्च, औषधी खर्च इत्यादी खर्च जर पाहायला पाहायचा म्हटलं तर दुधाला किमान पंचेचाळीस रुपये दर असायला पाहिजे. शासनाने जर फक्त या तीनच उपाययोजना केल्या तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर दुधासाठी पंचेचाळीस ते पन्नास रुपये दर हे शेतकऱ्यांना शंभर टक्के मिळू शकतो. आता प उपाययोजना कोणत्या करायला पाहिजे शासनानं? मित्रांनो, उपाययोजना पहिली उपाययोजना आपण सांगणार आहे, दुधाला किमान आधारभूत दर द्यावा. जसं सरकार भात, गहू, मका, कापूस इत्यादी धान्याला देतं तसं दुधालाही आधारभूत दर द्यावा. दूध दुधाला आधारभूत किंमत नसल्यामुळे आज तीन पॉईंट पाचचा फॅट व आठ पॉईंट पाचचा एस एन एफसाठी काही खाजगी दूध डेअरी दुधाला चौतीस रुपये दर देत आहे, तर काही अडतीस ते एकोणचाळीस रुपये दर देत आहे. अशा दूध खरेदी दरावर आधारभूत किंमत असायलाच पाहिजे. आज गाईच्या एका एका लिटर दुधाला पशुखाद्य, औषधी, मजुरी धरून पस्तीस ते चाळीस रुपये प्रति लिटर खर्च येतो. शेतकऱ्यांना नफा म्हणून सरकारने पाच ते दहा रुपये हे दूध उत्पादकांना अनुदान स्वरूपात द्यायलाच पाहिजे. या अगोदर जशी अनुदान चालू होते तसेच अनुदान प्रति लिटर दुधाला शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे, तर जनावरांना शेतकऱ्यांना गाई सांभाळणं परवडेल. दुसरा उपाययोजना काय करायला पाहिजे शासनाने? दुसरी उपाययोजना अशी करायला पाहिजे की दूध पावडर आयात बंदी करायला पाहिजे. दूध भेसळ रोखायला पाहिजे. सरकारने दूध पावडर आयात बंद करून निर्यात वाढवण्यासाठी भर द्यायला पाहिजे. आता दूध व्यवसाय हा स्वतंत्र व्यवसाय असल्यामुळे यावर समिती नेमून उपाययोजना कराव्या. दुधामध्ये दिवसेंदिवस प्रचंड भेसळ होत आहे. दुधामध्ये पाणी हे सर्वात जास्त भेसळ आहे. तसेच शॅम्पू, युरिया, ब्लिचिंग पावडर हे शरीरासाठी घातक रासायनिक दुधामध्ये मिक्स केले जातात. ही भेसळ रोखण्यासाठी शासनाने काही उपाययोजना केल्या तर भेसळ रोखेल व शहरी भागात स्वच्छ दूध मिळेल व दूध दरात आणखी सुधारणा दिसेल. यामध्ये तु तिसरी उपाययोजना दूध दर वाढवण्यासाठी एक तिसरी उपाययोजना आहे आणि ती खूप अत्यंत महत्त्वाची आहे आणि प्रत्येकाला ती गरजेची अशी आहे. शाळा व हॉस्पिटलमध्ये दूध पुरवठा करायला पाहिजे. दूध हे माणसाच्या शरीरासाठी पूर्णान्न म्हणून ओळखले जाते. दुधामध्ये मानवी शरीरासाठी खूप उपयुक्त अशी व्हिटॅमिन्स व क्षार असतात. मुलांची वाढ होण्यासाठी, हाडे मजबूत होण्यासाठी, मुलांचा बुद्ध्यांक वाढवण्यासाठी दूध उपयुक्त आहे. सरकारने बालवाडीपासून ते सातवी वर्गापर्यंत सकस आहार म्हणून रोजच्या आहारामध्ये सक्तीचे दूध हे आहारामध्ये सक्तीचेच करायला पाहिजेत. तसेच हॉस्पिटलमध्ये आजारी लोकांसाठी याचा पुरवठा स सरकारने करायला पाहिजे. अशा जर उपाययोजना शासनाने केल्या तर शेतकऱ्यांना निश्चितच दूध खरेदी दरामध्ये वाढ होऊन पंचेचाळीस ते पन्नास रुपये दर शेतकऱ्यांना मिळू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हालाही वाटत असेल दूध उत्पादकांना दुधाला चांगला भाव मिळाला पाहिजे तर या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्याला ही माहिती शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.